त्रेतायुगात 14 वर्षाचा वनवास आणि कलियुगात 492 वर्षाचा वनवास श्रीरामांना मिळाला. आता प्रतीक्षा संपली. अयोध्येत उभारल्या जाणाऱ्या भव्य राम मंदिरात 22 जानेवारी 2024 रोजी प्राणप्रतिष्ठा होणार आहे. अयोध्येत राम मंदिराच्या उभारणीचे काम वेगाने सुरू आहे. 3 मजली राम मंदिराच्या तळमजल्याचे बांधकाम डिसेंबर अखेर पूर्ण होईल आणि 22 जानेवारीला प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न होईल. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात अयोध्येचा इतिहास, बाबरी मशिद ते राम मंदिर भूमिपूजनापर्यंतचा घटनाक्रम. 1528 अयोध्येत एक मशीद उभारण्यात आली. मुघल सम्राट बाबर याचा सेनापती मीर बाकी याने ही मशीद उभारल्याने त्याला बाबरी मशीद असे ओळख मिळाल्याचे म्हटले जाते. उल्लेखनीय म्हणजे याच जागेवर श्रीरामाचा जन्म झाला होता असं हिंदू समाजाचे लोक मानत होते. 1853 या जागेवरून पहिल्यांदा दोन समुदायात वाद उद्भवला. राम जन्मभूमीच्या जागेवर मंदिर पाडून त्या ठिकाणी बाबरी मशीद उभारल्याचा दावा हिंदू संघटनांकडून करण्यात आला. मंदिर मशीद वादातून पहिल्यांदा या जागेवर दंगल पेटली. 1859 ब्रिटिशांकडून वादग्रस्त जागेवर कुंपण घालून मुस्लिमांना मशिदीत तर हिंदूंना मशिदीच्या बाहेर चौथऱ्यावर पूजा करण्याची परवानगी देण्यात आली. 1885 चौथऱ्यावर मंदिर उभारण्यासाठी परवानगी मिळावी अशी मागणी महंत रघुवर दास यांनी फैजाबाद न्यायालयासमोर केली. न्यायालयाने परवानगी नाकारली. 1946 बाबरी मशिदीवरून शिया आणि सुन्नी या दोन मुस्लिम समुदायात वाद उद्भवला. बाबर सुन्नी होता, यामुळे निर्णय शिया मुस्लिमांविरोधात गेला. जुलै 1949 जुलै महिन्यात राज्य सरकारनं मशिदीच्या बाहेर चौथऱ्यावर राम मंदिर उभारण्याचा प्रयत्न केला, परंतु हा प्रयत्न अयशस्वी ठरला. डिसेंबर 1949 22 आणि 23 डिसेंबर रोजी मशिदीत श्रीराम, सीता आणि लक्ष्मण यांच्या मूर्त्या ठेवण्यात आल्या. श्रीराम प्रगटल्याचा दावा हिंदूंकडून करण्यात आला. 29 डिसेंबर 1949 मंदिराची संपत्ती जप्त करण्यात आली आणि तिथं रिसिव्हर बसवण्यात आला. वाद वाढू नये यासाठी तात्कालीन सरकारनं वादग्रस्त वास्तू घोषित करून मशिदीलाही टाळे लावले. 1950 वादग्रस्त जमिनीसाठी न्यायालयातल्या एका लढाईला सुरुवात झाली. 16 जानेवारी रोजी गोपाल सिंह विशारद यांच्याकडून मशिदीतून मूर्त्या हटवण्यात येऊ नयेत तसंच पूजा कोणत्याही अडथळ्याशिवाय सुरू ठेवण्यात यावी अशी फैजाबाद दिवाणी न्यायालयात मागणी करण्यात आली. न्यायालयानं मूर्त्या हटवण्यात येऊ नयेत, परंतु त्या टाळेबंदीत राहतील आणि केवळ पुजाऱ्यांकडून पूजा सुरू राहील, जनता बाहेरून दर्शन घेईल असे आदेश दिले. 1961 सुन्नी सेंट्रल वक्फ बोर्डही कोर्टात दाखल झाला आणि मशिदीचा दावा सादर करण्यात आला. 1984 विश्व हिंदू परिषदेने अयोध्येत मंदिर निर्मितीसाठी एका समितीची स्थापना केली. 1986 1 फेब्रुवारी रोजी फैजाबादच्या जिल्हा न्यायाधीशांनी टाळेबंदीत असलेल्या मूर्त्यांचं टाळे उघडण्याचा आदेश देतानाच पूजेचीही परवानगी दिली. कोर्टाच्या या निर्णयाविरुद्ध बाबरी मशीद ॲक्शन कमिटी तयार करण्याचा निर्णय झाला. 1989 विश्व हिंदू परिषदेचे नेते देवकीनंदन अग्रवाल यांनी मंदिराचा दावा करत आणखी एक खटला दाखल केला. नोव्हेंबर 1989 केंद्र सरकारच्या परवानगीने नोव्हेंबर महिन्यात मशिदीपासून थोड्या अंतरावर राम मंदिर भूमिपूजन करण्यात आले. 1990 25 सप्टेंबर रोजी भाजप नेते लालकृष्ण अडवाणी यांनी सोमनाथहून एका रथयात्रेला सुरुवात केली. ही रथयात्रा अयोध्येपर्यंत जाणार होती. या रथयात्रेनं संपूर्ण वातावरण ढवळून निघालं. अनेक भागात कर्फ्यू लावण्यात आले. 23 ऑक्टोबर रोजी बिहारमध्ये लालू यादव यांचं सरकार लालकृष्ण अडवाणी यांना अटकेत घेण्याचे आदेश दिले. यात्रा बिहारमध्ये रोखून लालकृष्ण अडवाणी यांना अटक करण्यात आली. 1990 बाबरी मशिदीची तोडफोड करण्यात आली. कारसेवक मशिदीच्या घुमटावर चढले आणि घुमटाची तोडफोड करून तिथं भगवा फडकवण्यात आला. त्यानंतर दंगली भडकल्या. 1991 जून महिन्यात निवडणुकी झाल्या आणि रथयात्रेचा राजकीय फायदा मिळवत Uttar Pradesh आत भाजप सरकार निवडून आले. राम मंदिर उभारणीसाठी देशभरातून अयोध्येत विटा पाठवण्याची मोहीम सुरू झाली. 1992 30 आणि 31 ऑक्टोबर रोजी धर्मसंसदेत कारसेवेची घोषणा करण्यात आली. नोव्हेंबर महिन्यात कल्याण सिंह यांनी न्यायालयात मशिदीच्या संरक्षणाबाबत प्रतिज्ञापत्र सोपवलं. 1992 6 डिसेंबर रोजी लाखो कारसेवकांनी बाबरी मशीद उद्ध्वस्त केली. सकाळी 11:50 कारसेवक मशिदीवर चढले. जवळपास 4:30 वाजेपर्यंत मशिदीचा तिसरा घुमटही उद्ध्वस्त करण्यात आला. घाईघाईने एक लहानसे मंदिर उभं करण्यात आलं. याचा परिणाम गुजरात, कर्नाटक, Uttar Pradesh आणि आंध्र प्रदेशात झालेल्या धार्मिक दंग्यांच्या स्वरूपात समोर आलं. या दंगलीत जवळपास 2000 जणांनी आपले प्राण गमावले. तत्कालीन पंतप्रधान PV Narasimha Rao यांनी या प्रकरणाच्या चौकशीसाठी MS Liberhan आयोगाची नियुक्ती केली. 2001 विशेष CBI न्यायालयानं भाजप नेते लालकृष्ण अडवाणी, शिवसेना प्रमुख दिवंगत बाळासाहेब ठाकरे, मुरली मनोहर जोशी, उमा भारती यांच्यासह 13 जणांवर कट रचण्याचा आरोप हटवला. 2002 तत्कालीन पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांनी हिंदू आणि मुस्लिम दोन्ही पक्षकारांशी संवाद साधत वाद मिटवण्यासाठी प्रयत्न करण्याची जबाबदारी जानेवारीत स्थापन केलेल्या अयोध्या विभागावर सोपवली. 2003 या जागेवर कधी राम मंदिर अस्तित्वात होतं का याच्या पडताळणीसाठी अलाहाबाद न्यायालयानं वादग्रस्त जागेवर खोदकाम करण्याचे आदेश दिले.
मशिदीच्या बांधकामाखाली 10व्या दशकातील मंदिराचे अवशेष आढळल्याचं भारतीय पुरातत्व विभागानं अयोध्येतील उत्खननाच्या अहवालात नमूद केलं. हा अहवाल न्यायालयात सादर करण्यात आला. सप्टेंबरच्या झालेल्या एका सुनावणीमध्ये मशिदीच्या पतनास जबाबदार असलेल्या 7 हिंदू नेत्यांना सुनावणीसाठी हजर राहण्याचे आदेश कोर्टाने दिले. 2005 वादग्रस्त जागेवर दहशतवादी हल्ला झाला. दहशतवादी इथं काही नुकसान करू शकले नाहीत, परंतु त्यांना ठार करण्यात सुरक्षा यंत्रणांना यश आलं. 2010 30 सप्टेंबर रोजी अलाहाबाद उच्च न्यायालयाच्या लखनौ खंडपीठानं अयोध्येतील वादग्रस्त जमीन राम मंदिर, निर्मोही आखाडा आणि सुन्नी वक्फ बोर्ड यांच्यात बरोबरीने वाटण्याचा निर्णय सुनावला. या निर्णयाला सर्वांनीही सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलं. 2017 लालकृष्ण अडवाणी, मुरली मनोहर जोशी, उमा भारती यांच्यासह भाजप व राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या अनेक नेत्यांवर खटला चढवण्याचे सर्वोच्च न्यायालयाने आदेश दिले. 16 नोव्हेंबर रोजी आर्ट ऑफ लिव्हिंगचे श्री श्री रविशंकर यांनी वाद मिटवण्यासाठी मध्यस्थी केली. विविध पक्षकारांची भेट घेऊन त्यांनी संवाद साधला. मार्च 2019 8 मार्च रोजी सर्वोच्च न्यायालयाने या प्रकरणाच्या सुनावणीत चर्चेद्वारे हा प्रश्न सोडवण्याचा निर्णय घेताना मध्यस्था समितीची गठीत केली. या समितीचे अध्यक्ष न्यायमूर्ती खलीफुल्ला, श्री श्री रविशंकर आणि ज्येष्ठ वकील श्रीराम पंचू यांचा समावेश करण्यात आला. नोव्हेंबर 2019 सर्वोच्च न्यायालयाच्या संविधानिक पीठानं हिंदूंच्या पक्षात निर्णय सुनावला आणि संपूर्ण वादग्रस्त जमीन सोपवली. सोबतच मुस्लिम पक्षाला वादग्रस्त जागेपासून दूर 25 किलोमीटर 5 एकर जमीन मशीद उभारण्यासाठी देण्याचा निर्णय दिला. 2020 5 ऑगस्ट रोजी राम मंदिर भूमिपूजन कार्यक्रम सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्टकडून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह 175 जणांना सोहळ्यासाठी आमंत्रित करण्यात आलं. या इतिहासामुळे अनेक चढउतार हिंदूंनी पाहिले आणि भोगले सुद्धा. हिंदूंच्या अथक परिश्रमाला फळ प्राप्त झाले म्हणायला हरकत नाही. या इतिहासामुळे हिंदू एकत्रीकरण झाले यापेक्षा मोठा आनंद तो काय असणार? तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अशाच इंटरेस्टिंग आणि ऐतिहासिक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जय श्रीराम.